छत्रपती शिवरायांबद्दल आक्षेपार्ह विधान केल्याने लिंबागणेशमध्ये सोलापूरकरांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध करण्यात आला. सदर निषेध आज 6 फेब्रुवारी रोजी दुपारी 12 वाजता केला. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांची उपस्थिती होती. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्र्याहून सुटकेच्या प्रसंगाबद्दल केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याच्या निषेधार्थ आज गुरुवारी लिंबागणेश येथील शिवतीर्थ या ठिकाणी शिवप्रेमींनी राहुल सोलापूरकर यांच्या विरोधात तीव्र घोषणाबाजी केली. तसेच त्याच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध व्यक्त केला. याचवेळी इतिहासाची सडेतोड करून हेतू पुरस्पर शिवरायांचा अवमान करून शिवप्रेमींच्या भावना जाणीवपूर्वक दुखावणाऱ्या राहुल सोलापूरकर याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी मागणी बालाघाटावरील शिवप्रेमींनी लेखी निवेदनाद्वारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांना केली आहे. तसेच जोडे मारून देखील निषेध केला आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर ढवळे, शिवशक्ती भीमशक्ती विचार मंचाचे प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब मोरे, विक्रांत वाणी, ॲडव्होकेट गणेश वाणी, दामोदर थोरात, तसेच अक्षय वाणी, अशोक वाणी, अरुण निर्मळ, जितू निर्मळ, राजाभाऊ मंडलिक, चिंतामण ढास, पांडुरंग वाणी, विवेक बागल, रेवण येडे, रवी वायभट, महावीर वाणी, विशाल येडे, नवनाथ बोराडे, सोनाजी शिंदे, रतन शिंदे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय असो! अहिल्या माता होळकरांचा जय असो! महात्मा ज्योतिराव फुल्यांचा जय असो! अण्णा भाऊ साठेंचा जय असो! राहुल सोलापूरकरचं करायचं काय? राहुल सोलापूरकर करायचं काय? राहुल सोलापूरकरचा, राहुल सोलापूरकरचा.
सर्व महापुरुषाला या ठिकाणी सर्वप्रथम वंदन करतो. राहुल सोलापूरकर हे नट आहेत आणि त्यांनी छत्रपती शाहू महाराजांची भूमिका पार पाडलेली आहे. परंतु समाजामधील असे काही समाजकंटक वारंवार छत्रपती शिवराय असतील, बाबासाहेब यांचा जाणीवपूर्वक अवहेलना करण्याचा प्रयत्न करीत आहेत. तरी मी या ठिकाणी डॉक्टर गणेशरावजी ढवळे साहेब लिंबा गणेश यांच्या नेतृत्वाखाली व विके आप्पा वाणी पाटील यांच्या सहभागाने या ठिकाणी हा निषेध आणि जोडे मारो आंदोलन करण्यात आलेलं आहे. मी या ठिकाणाहून विनंती करतो की राहुल सोलापूरकर सारख्या या नटद्रष्टावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करून कडक कारवाई शासनाने करावी, या ठिकाणाहून मी विनंती करतो.
महाराज यांच्याविषयी राहुल सोलापूरकर यांनी एका पॉडकास्टमध्ये बोलताना सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराज हे लाच देऊन आग्र्याहून सोडून महाराष्ट्रात आले होते. पेटारे वगैरे त्या काळी काही नव्हते. एकंदरीत ही मानसिकता मनोवादी मानसिकता आहे आणि बहुजनांचा राजाविषयी ते जो पराक्रम जो आहे किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचं बुद्धिचातुर्य आणि पराक्रम याला कमी लेखण्याचा कुठेतरी हा प्रकार आहे. सर्व शिवप्रेमी या ठिकाणी याचा निषेध करत आहेत. आज लिंबागणेश या ठिकाणी बालाघाटावरील सर्व शिवप्रेम्यांच्या वतीनं राहुल सोलापूर यांना जोडे मारून त्याचा निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. सध्या तरी प्रतिकात्मक म्हणून प्रतिमेला जोडे मारलेले आहेत, पण भविष्य काळामध्ये त्यांनी नाही सुधारणा केली आणि यापुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, अण्णाभाऊ साठे असतील, जे महापुरुष जे आहेत त्यांचा जर कोणी अवमान केला तर त्यांना प्रत्यक्ष जोडे मारण्यात येईल असा इशारा आम्ही शिवप्रेमी देत आहोत.